आज आपण पाहिलं असेल की संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी संतोष देशमुखांसाठी न्यायासाठी आता शेवटचं आणि टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार एका बाजूला बोलतंय की आम्ही प्रयत्नशील आहोत आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांच्याकडून कुठली माहिती दिली जात नाही की या तपासामध्ये काय चाललंय. आणि याच काळजीसाठी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी की धनंजय देशमुख यांची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या कुटुंबाला त्यांची फार गरज आहे. त्यांच्या कुटुंबाचा मेन कर्ता पुरुष गेला आणि दुसराही कर्ता पुरुष गेला तर त्यांचं कुटुंब वाऱ्यावरती येईल. आणि याच्याच काळजीपोटी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी पाठवलं होतं. आज खऱ्या अर्थानं पाहिलं असेल तर हे वरवरचं चाललेलं दिसतंय आज आम्हाला. आणि आम्ही सन्माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पण हेच सांगणार आहे, उपमुख्यमंत्र्यांना सांगणार आहे, अजितदादांना पण हेच सांगणार आहे की निष्पक्ष पद्धतीनं जर का खऱ्या अर्थानं या ठिकाणी चौकशी व्हायची असेल तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याशिवाय याची कुठल्याही पद्धतीनं चौकशी होऊ शकत नाही, आम्हाला न्याय मिळू शकत नाही. हीच भूमिका आज सगळ्यांची आहे. आणि याच्यामध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी इतकं क्लिअर दिसतंय, याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये वाल्मिक कराड याच्यामध्ये डायरेक्ट कनेक्शन दिसत असताना तुम्ही वाट कशाची बघताय? त्याला तीनशे दोनमध्ये का घेत नाहीये तुम्ही? मोक्कामध्ये का त्याला सोडला? आणि एका बाजूला तुम्ही हे फक्त आणि फक्त धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी चाललेलं आहे असं या ठिकाणी दिसतंय.
शिंदे साहेब कुटुंबाला भेटणार आहेत का किंवा त्या संदर्भात तुम्ही काही चर्चा करणार आहात का?
नक्कीच भेटतील, कारण येणाऱ्या या सगळ्या तपास यंत्रणेचा पूर्ण आढावा घेऊन ते भेटतील. असंच भेटण्यापेक्षा खऱ्या अर्थानं न्याय देणं हेच महत्त्वाचं काम आहे आणि न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये असल्यामुळं पूर्ण आढावा घेऊनच ते भेटतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.